करा विचार श्रोत्यानो, आजही हा वेळ आहे, तुम्हासी देव नाराज करणाही, जलद ही भेटणार आम्ही ख्रिस्ताला. आता न्यायाचा दिन जवळ येत आहे, करा विचार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय याने लिहिलेले शुभवर्तमान याचा अध्याय 9 वचन 12 आणि 13 आम्ही असे वाचतो. हे ऐकून तो म्हणाला, निरोग्यांना वैद्याची गरज नाही तर दुखनाईतांना आहे. मला दया पाहिजे, यज्ञ नको. याचा अर्थ काय हे जाऊन शिका, कारण नीतिमानांना नव्हे तर पापी जनांना बोलविण्यासाठी मी आलो आहे. या जगामध्ये जे लोक चांगली कृत्य करीतात ते स्वतःला नीतिमान समजतात, स्वतःला आध्यात्मिकदृष्ट्या निरोगी समजतात आणि ते असे समजतात की त्यांना आता पापांच्या क्षमेची काहीच गरज नाही. पवित्र शास्त्र बायबलमध्ये लिहिल्याप्रमाणे कोणीही नीतिमान नाही, एकही नाही, कोणीही शहाणा नाही, देवाचा शोध घेणारा कोणी नाही. सर्वजण भरकटले आहेत, सर्वजण निरुपयोगी झाले आहेत, चांगले करणारा कोणी नाही, एकही नाही. त्यांचा घसा उघडी कबर आहे, त्यांनी जिभेने फसविले आहे, त्यांच्या ओठात सापाचे विष आहे, त्याचे तोंड शाप आणि कटुतेने भरलेले आहे, त्यांचे पाय रक्त सांडण्यास तत्पर आहेत, त्यांच्या मार्गात विनाश आणि संकटे आहेत, त्यांना शांतीचा मार्ग माहीत नाही, त्यांच्या डोळ्यासमोर देवाचे भय नाही. हे प्रत्येक मानवाचे सत्य आहे जे ते नाकारतात. परंतु ज्यांना वाईट कृत्यांमुळे समाजात तुच्छ लेखले जाते त्यांना स्वतःची स्थिती माहीत आहे आणि ते आध्यात्मिकरित्या आजारी आहेत हे त्यांना माहीत असते. म्हणून ते लोक प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाने पापांची क्षमा मिळविण्यास तयार आहेत. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतात की ज्यांना त्यांची आध्यात्मिक स्थिती बरोबर समजते त्यांचे तारण होते, परंतु जे गोंधळलेले राहतात त्यांचा अंत नरकात होईल. प्रश्न असा आहे की तुम्हालाही तुमची आध्यात्मिक स्थिती समजली आहे का? ती समजण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त तुमचं सहाय्य करो. आमेन. धन्यवाद.
करा विचार श्रोत्यानो, आजही हा वेळ आहे, तुम्हासी देव नाराज करणाही.